नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी अर्धापूरचा बैल बाजार आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला मी अर्धापूरचा बाजार संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि बैलाचे काय किमती आहेत मित्रांनो तर ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो चला बघूया. आता जस्ट आपण अर्धापूरच्या बैल बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. पाठीमागे पाहू शकता अर्धापूरच्या बैलाचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. चला बघूया लगेच. मित्रांनो पाहू शकता खूप बैलजोडी आलेली आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. दादा काय सांगली किंमत बैलाची?
याचे 1.5 लाख रुपये सांगितले भाऊ.
1.5 लाख रुपये सांगलेली आहे.
अरे हा, लावून लावून कामाला पुऱ्या कामाला चाललेले आहेत.
आणि चाललेले आहेत ना याला? तुमचं नाव सांगा आणि फोन नंबर सांगा.
शेख इम्रान. 84 83 97 02 17.
84 83 97 02 17. मित्रांनो कोणाला ही जोडी पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली बैल आहेत मित्रांनो, चाललेले आहेत. हे कोणाचे आहेत मित्रांनो? ही जोडी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तुमचं नाव काय
शेख मुजीब.
आणि काय किंमत सांगली या जोडीची?
या जोडीची किंमत 65,000 रुपये.
65,000 रुपये सांगलेली आहे मित्रांनो.
फुकट भाव बैल द्यायचे कोणाला लागत असले लावून देऊ कोणाला.
सगळे चाललेले आहेत ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा, कोपन भावाचे बैल.
तुमचं 9307 74 64 53.
9307 74 64 53. हा.
मित्रांनो ही जोडी पाहिजे असेल तर 65,000 रुपये सांगलेली आहे. त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. मित्रांनो तुम्हाला संपूर्ण बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे तुमचं आहे का? एकलंच आहे का? सिंगल आहे? काय सांगली किंमत याची?
ते चायचा गोरा आहे, 40,000 50,000 ला ऐकत होता, मात्र शासनाचं लय हे झालेलं आहे, पैसे त्याला भेटणार झाले, सुविधा भेटणार झाली, सरकार लय हे झालेली आहे, त्याच्यामध्ये शेतकरी परेशान आहे.
हा
त्याच्यामुळे त्याचं आज त्याला कमीत कमी 20,000ला विकते ते. इकडे बोलायलो की मी, शासनामुळे परेशान आहे शेतकरी, लय कटाळा झालेला आहे. आता शासन तयार झालं त्याच्यामुळे शेतकऱ्याचं कर्ज पाणी फिटलं नाही, काय नाही, ढोरं ऐकायले नाही, वासरं ऐकायले नाही, बाजार भरायले नाही.
हसू नको, खरं खरं बोल.
सरळ सांगायलो.
मित्रांनो बैल हे पाहू शकता, गोरा सिंगल आहे, या जोडी नाही मित्रांनो. याची काय किंमत सांगली दादा?
60,000.
किती?
60,000 सांगली, 50 मध्ये द्यायचे.
60,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. 50,000 पर्यंत द्यायचं आहे. किती दाताच आहे? दुसऱ्या दाताच आहे मित्रांनो. चाललेलं आहे ना? पाहू शकता मित्रांनो गोरं 50,000 पर्यंत तुम्हाला भेटेल मित्रांनो. आपल्या यूट्यूबद्वारे म्हणजे तुम्ही नंबर एक मिनिट दादा, नंबर काय तुमचा?
9623 9931 47.
9623 9921. मित्रांनो ह्या नंबरवर कॉल करा, 50,000 पर्यंत तुम्हाला भेटेल मित्रांनो. हे गोरे पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
खूप चांगले गोरे आलेले आहेत मित्रांनो अर्धापूरच्या बाजारामध्ये. काका किंमत काय सांगली?
75,000.
75,000 रुपये मित्रांनो या गोऱ्याची किंमत सांगलेली आहे. किती दाताच आहे?
नाही जात केलं नाही, अवजात.
अवदात आहे मित्रांनो. 75,000 ना?
75,000.
75,000 सांगलेली आहे मित्रांनो किंमत. अवदात आहे मित्रांनो गोरे, पाहू शकता तुम्ही. तुमचं नाव सांगा.
माधवराव बापूराव नवली, मेंढला खुर्द.
आणि फोन नंबर काय तुमचा?
नाही, नंबर नाही माझा.
नंबर नाही का? मोबाईल नाही का?
अपना इंटरव्यू
कट केलं काय ते?
नाही नाही चालू आहे.
मूसा का इंटरव्यू मूसा का
लिहिले की नाही आपण?
नाही नाही कट नाही, चालू आहे.
कट नाही कर रहा.
जा आता तिकडे जा.
हॅलो
हे 1 लाखाला ढोर विकत होते, आज याला 50,000 विचारायला नाही.
मित्रांनो, हे पाहू शकता गोरे. भाऊ याची काय किंमत सांगली?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत सांगली. किती दाताचा आहे?
6-6 दात.
6-6 दाताचा आहे मित्रांनो.
हो.
तुमचं नाव काय
शेख सोहेल.
आणि फोन नंबर सांगा.
8862086067.
मित्रांनो ही तुम्हाला ही जोडी पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करा. हे तुमचाच आहे का?
हो, सगळं पुरे.
हे सगळं तुमचे आहेत का?
हो हो, दावन.
हे दावण मित्रांनो संपूर्ण भाऊचीच आहे. या नंबर तुम्ही या नंबरवर पण कॉल करा मित्रांनो.
हो
याची काय किंमत सांगली?
हो. 50,000.
सिंगल आहे का?
हो
50,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हो.
या जोडीची
ही जोडीचे 80,000.
मित्रांनो, या जोडीची 80,000 रुपये किंमत सांगलेली आहे. या जोडीची
85.
85,000. पाहू शकता मित्रांनो, ही जोडी आहे 85,000 रुपयाला सांगलेली आहे. ही संपूर्ण दावण भाऊची आहे. या नंबर मागालचा आता नंबर सांगलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा मित्रांनो, पाहिजे असेल तुम्हाला जोडी. संपूर्ण चाललेली आहेत ना? याची काय किंमत सांगली?
75.
75,000 रुपये सांगलेली आहे मित्रांनो ह्या जोडीची किंमत. या शेवटची या जोडीची आपल्या आहेत का मित्रांनो? खूप बैल आलेले आहे, तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता बैल जोडी मित्रांनो. काय सांगली काका याची किंमत?
31.
1,30,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. फोन नंबर सांगता का?
फोन नंबर गेला देवाला आमचा. दारू पिण्यास पडा हो.
मोबाईल नाही पडला का मित्रांनो? ही पाहू शकता जोडी.
1.5 लाख.
मित्रांनो एक समोर एक जोडी आलेली आहे. काका किंमत काय सांगली बैलाची? किंमत काय सांगली? 95. तर पाहू शकता मित्रांनो, ही बैलाची किंमत 55,000 रुपये सांगलेली आहे. फोन नंबर सांगता काका? फोन नंबर सांगता?
नंबर मला ठाऊक नाही तुम्हाला.
नंबर मला माहित नाही का? ठीक आहे मित्रांनो, ही जोडी बघू शकता. अर्धापूरच्या बाजारामध्ये खूप मित्रांनो चांगल्या चांगल्या जोड्या आलेल्या आहेत बैलाच्या. पाहिजे असेल तर तुम्ही कधी अर्धापूरच्या बाजारात येऊन भेट द्या मित्रांनो. ही गोरी पाहू शकता मित्रांनो. काका तुमच्यात काय सांगली किंमत याची जोडीची? 60,000 आहे. किती दाताच आहे? किती दाता केली आहेत?
चार चार दाता केले आहेत मित्रांनो. किती सांगली किंमत? 60,000.
इंस्टाग्राम वर की युट्यूब वर?
युट्यूबवर नाव काय तुमचं?
आयडीच ना बा युट्यूब ना.
आकाश सूर्यवंशी. आणि फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर सांगा.
लक्षात नाही का? ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता हे गोरे कसे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कमेंट करा.
चॅनल है भाई अपना, क्या नाम है जी?
हा चॅनल आहे युट्यूबवर Akash Suryawanshi vlog. मित्रांनो हे गोर पाहू शकता. तुमचं आहे का गोर? किस काय हे तुमचे आहेत का? किती चांगली आहे जोडीची?
एक
एक लाख चांगली आहे. किती दाताच आहे?
दादा पुरी किती? 6.
पुढे केलेले आहेत का? चाललेले आहेत ना मित्रांनो, बैले चाललेले आहेत. 1 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. नाव काय तुमचं
रमेश विठ्ठलराव कराळे.
आणि फोन नंबर सांगता का? नाव सांगा तुमच्या एकदा.
रमेश विठ्ठलराव कराळे, राहणार गिरगाव.
आणि गिरगाव. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
98 22 15 67 72.
98 22 15 67 72. मित्रांनो तुम्हाला ही जोडी पाहिजे असेल तर या नंबरवर मित्रांनो काकाच्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला भेटेल मित्रांनो. चांगली जोडी आहे, एक नंबर जोडी आहे, पाहू शकता मित्रांनो. ते तुमची आहेत का? येऊ का? ही तुमची जोडी का? मित्रांनो ही पाहू शकता जोडी. की काय किंमत सांगली याची?
70 70.
70,000 सांगलेली आहे. नाव काय तुमचं?
प्रकाश.
फोन नंबर सांगता का?
नाही, फोन नंबर म्हणजे
मोबाईल नाही का तुमच्याकडे? मित्रांनो नंबर मोबाईल नाही तर पाहू शकता मित्रांनो. किती सांगली किंमत म्हणजे का?
70,000.
70,000 रुपये सांगलेली आहे मित्रांनो किंमत. खूप चांगला चांगला जोड्या आहेत मित्रांनो शेतकऱ्याचा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. काका तुमची एक जोडी काय सांगली का? काय किंमत याची?
त्याची सांगितली 1,30,000.
1,30,000 सांगलेली आहे मित्रांनो या जोडीची किंमत. तुम्ही पाहू शकता 1,30,000 जोडी आहे मित्रांनो. खूप चांगली पाहिजे आहेत मित्रांनो. नंबर सांगता का तुमचा? 1,30,000 जोडी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कधी अर्धापूरच्या बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो. खूप चांगले चांगले बैल आलेले आहेत. ते तुमचे आहेत का? याची काय सांगली किंमत? 1,40,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो या जोडीची. पाहू शकता. किती दाताचा आहे काका? हा हे दोन दाताचा आहे. हे सहा दाताचा आहे मित्रांनो. हे दोन दाताचा पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप चांगली जोडी आहे.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या अर्धापूरच्या बाजारामध्ये शनिवारी बाजार भरतो, शुक्रवारी सॉरी. तुमची काही जोडी, याची काय किंमत सांगली?
तिची 1.15.
मित्रांनो ह्या जोडीची 1,15,000 किंमत सांगलेली आहे. तर दादा तुमचं नाव काय
चैतन्य देशमुख.
आणि फोन नंबर सांगता का?
95 95 97 61 95.
95 95 97 61 95. किती सांगली म्हणजे किंमत याची?
1,15,000.
1,15,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कोणाला ही जोडी पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. पाहू शकता समोर बैल आहेत मित्रांनो, चाललेले आहेत ना
हा, नांगराला वखराला कशाला.
मित्रांनो. तुम्ही नांगरा वखराला चलून बघा, खूप चांगली जोडी आहे मित्रांनो. याची काय किंमत सांगली का?
सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, आम्ही प्रॉपर अर्धापूर तालुक्याचे आहे.
ठीक आहे, ठीक.
या जोडीची किंमत सांगितली 1,20,000 रुपये. कशालाही लावा, लावून द्यायची जिम्मेदारी आपली.
हां, तुमचा फोन नंबर सांगता का?
ओके सगळं. 98
98
22 88 2050.
22 88 2 2050.
हां, 9822882050.
मित्रांनो हे पाहू शकता जोडी खूप चांगली आहे. किती दाताच आहे काका?
हां, हे 6 दात नेमके झुपले.
दात किती केलेत? 6 दात आहे का? दूध तुटलेले आहे मित्रांनो.
कशाला लावून देतो, गॅरंटी ना.
गॅरंटी ना मित्रांनो, तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे या गोऱ्याची. हे समोर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली गोरे आलेले आहेत. काका याची किंमत काय सांगली? किंमत काय सांगली?
9,000 9,000.
90,000.
हो,
किती दाताच आहे?
2 2 हजार.
दोन दोन दात केली आहे मित्रांनो या गोऱ्याची. 90,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
कमी जास्त देऊ तुम्हाला.
नंबर सांगता का तुमचा?
हां, ते हां बस ए जा.
नंबर सांगा. पाहू शकता मित्रांनो, दोन दोन दाताचे गोरे आहेत, खूप चांगले गोरे आहेत. दोन दोन दाते केले आहेत मित्रांनो या गोऱ्याने.
आमच्या दोघांची एकदा फोटो घे, एक मारतो.
9,000 सांगली का?
हो,
आणि दोन दोन दाते केलेले आहेत ना या गोऱ्याने.
हो,
तुमचा फोन नंबर सांगता का?
हां घ्या. 93700 26181.
93 700 26 18 1. मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा. 90,000 रुपये किंमत सांगलेली आहे. दोन दाते केली आहेत मित्रांनो गोऱ्याने. हा
गाडीला वखरा लावून घ्यायची.
मित्रांनो गाडीला वखरा लावून घ्या तुम्ही, गॅरंटी द्याल तर गॅरंटीने मित्रांनो घ्या. 90,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
कमी जास्त देऊ तुम्हाला.
पाहू शकता मित्रांनो, खूप बैल आलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला असेच नवीन नवीन बाजाराचे व्हिडिओ, तुम्हाला बैल बाजाराचे बाजारभाव संपूर्ण तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो.